शेतकरी मित्रांनो, आजची तारीख चार जानेवारी दोन हजार चोवीस. तर आजपासूनचा पुढील हवामान अंदाज आपण बघू. तर आजची पोझिशन अशी राहील की आज रात्रीच्या वेळेस जबरदस्त ढगाळ वातावरण निर्माण होईल. जसं मी गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं, दुपारपासूनच हे ढगाळ वातावरण निर्माण होईल. ढगाळ वातावरणाची निर्मिती नेमकी कोणते जिल्हे राहील हे बघा. विदर्भ संपूर्ण, मराठवाडा संपूर्ण, त्यानंतर पश्चिम किनारपट्टीवरील फक्त काही भागात ढगाळ वातावरण राहणार नाही आणि उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळेचा पश्चिम भाग, नाशिकचा पश्चिम भाग, पालघर या भागात ढगाळ वातावरण राहणार नाही. आता पश्चिम किनारपट्टी सांगितली तर त्यात अपवाद असा आहे की कोल्हापूर, त्यानंतर रत्नागिरी या भागात ढगाळ वातावरण राहीलच. त्यानंतर आता पाच तारीख बघा. पाच तारखेला तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे, कुठे ते सुद्धा सांगतो, परंतु ढगाळ वातावरण पाच तारखेलाही जबरदस्त आपल्याला दिसेल. चार तारखेच्या रात्री, आणि हे जे ढगाळ वातावरण आहे रात्रीच्या वेळेस पाच तारखेला, चार तारखेला, सहा तारखेला, सात तारखेला रात्रीच्या वेळेस खूप जबरदस्त ढगाळ वातावरण राहील. म्हणजे चार तारीख, पाच तारीख, सहा तारीख तर खूप जबरदस्त ढगाळ वातावरण राहणार आहे. आता पाच तारखेला आपल्याला अमरावती जिल्ह्याचा उत्तर भाग इथे थोडाफार पाऊस दिसेल. त्यानंतर पाच तारखेला हा पावसाचा स्प्रेड वाढेल. तर जालना, त्यानंतर हिंगोलीचा काही भाग, परभणीचा काही भाग इथे तुरळक ठिकाणी पाऊस होईल. बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा तुरळ तुरळक ठिकाणी पाऊस आहे. जवळपास बुलढाणा जिल्हा संपूर्ण, आता जळगावचा जो पूर्व भाग आहे जळगाव जिल्ह्याचा, इथे सुद्धा थोडाफार पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर अमरावती जिल्ह्याचा बराचसा भाग, अकोला जिल्ह्याचा बराचसा भाग, वाशिम जिल्ह्याच्या काही भागात पाऊस होऊ शकतो. ठीक आहे. त्यानंतर परभणीमध्ये मंठापर्यंत हा पाऊस राहील. त्यानंतर संभाजीनगरचा जो पूर्व भाग आहे इथे सुद्धा पावसाची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही आणि जबरदस्त ढगाळ वातावरण विदर्भात सुद्धा राहणार आहे. विदर्भात नरखेड वगैरे या भागात आपल्याला पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पाच तारखेच्या रात्री म्हणजे सहा तारखेत किंवा पाच तारखेच्या रात्रीच आपल्याला अमरावती, वर्धा, यवतमाळ जिल्ह्याचा उत्तर भाग या भागात तुरळक ठिकाणी पाऊस राहील. तसेच अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी आपल्याला तुरळक ठिकाणी पाऊस पाहायला मिळेल. ढगाळ वातावरण जे आहे, ढगाळ वातावरण महाराष्ट्रात जवळपास पश्चिम किनारपट्टी जर सोडली तर संपूर्ण ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. इथे आपल्याला सांगलीच्या काही भागात सुद्धा पाऊस पाहायला मिळेल. म्हणजे जसं की मिरज, शिरोळे, कोल्हापूरमध्ये इचलकरंजी, हातकणंगले हा जो भाग आहे, त्यानंतर जत, तिकोंडी, उमदी या भागात आपल्याला पावसाची शक्यता नाकारता येत नाही. आणि ढगाची डेन्सिटी, घनता एवढ्या प्रमाणात जास्त राहणार आहे की काही थेंब पाऊस बऱ्याच ठिकाणी होऊ शकतो. म्हणजे असा एखादा पाच मिनिटाचा, सात मिनिटाचा असा नाही होणार, परंतु काही थेंब पाऊस बऱ्याच ठिकाणी होण्याची शक्यता जिथे जिथे ढगाळ वातावरण राहील तिथे तिथे. त्यानंतर सहा तारखेला आपल्याला उत्तर महाराष्ट्रात सुद्धा नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या भागात सुद्धा ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. पश्चिम महाराष्ट्र हलक्या प्रमाणात ढगाळ वातावरण राहील, त्यातही पुणे, सातारा या भागात जबरदस्त ढगाळ वातावरण राहील. अहमदनगरमध्ये ढगाळ वातावरण, संभाजीनगरमध्ये ढगाळ वातावरण. मराठवाड्यात जर बोलायला गेलो आपण लातूर, उस्मानाबाद, त्यानंतर नांदेड, परभणी, हिंगोली, बीड या भागातही ढगाळ वातावरण राहील, परंतु पावसाची शक्यता आपल्याला फारशी दिसत नाही आहे. ठीक आहे. त्यानंतर सात तारखेला आपल्याला सांगली, त्यानंतर सातारा, कोल्हापूर आणि सोलापूरच्या काही भागात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि विदर्भात अमरावतीचा उत्तर भाग, नागपूरचा उत्तर भाग हा जो भाग आहे या भागात आपल्याला पावसाची शक्यता नाकारता येणार नाही. आणि सात तारखेला संपूर्ण महाराष्ट्रातच ढगाळ वातावरण राहील. आणि मी सुरुवातीचा सुरुवातीला सांगितलं या व्हिडिओमध्ये की रात्रीच्या वेळेस ढगाळ वातावरण खूप जास्त राहील. आता मी सचिन सरांना विचारत होतो की जर हे अशा प्रकारचं वातावरण राहील तर नेमक्या पिकावर काय याचा दुष्परिणाम होणार? तर सचिन सर असे म्हणत होते की त्यांना मी व्हिडिओसुद्धा द्यायला द्यायला सांगतो नेमका काय प्रॉब्लेम होणार आहे की फुलोऱ्यात जी पिकं आहेत तर त्याच्यासंबंधी काहीतरी प्रॉब्लेम राहणार आहे, फुलोरा गळ अशा प्रकारचा त्यांनी मला ते आत्ता डिस्कशन झालं त्यावर. तर त्यांना मी एक छोटीशी रील किंवा एक व्हिडिओ बनवायला सांगतो आणि नेमकं काय नियोजन करायचं हे सुद्धा सांगायला सांगतो. या संदर्भात तुमचे काही प्रश्न असेल तर विचारा. घाबरून जाण्याचं फारसं कारण नाही आहे, खूप जास्त पाऊस नाही आहे जे सुरुवातीपासून सांगत होतो. आणि त्यापुढे आता आपण किती तारखेपर्यंत बोललो तर आपण सात तारखेपर्यंत बोललो. आठ तारखेपासून काही विशेष ॲक्टिव्हिटी नाही, तरीही आपण एक उद्या व्हिडिओ परत म्हणजे सहा सात आठ नऊचा घेणार. ठीक आहे. तर Agri Power नावाचं यूट्यूब चॅनल आहे, माझं नाव प्रकाश कामनकर आहे. Agri Power नावाचं फेसबुक पेज आहे, प्रकाश कामनकर हवामान अंदाज नावाचा ग्रुप आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही मला फॉलो करा. धन्यवाद.